आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच इतका मोठा दहीहंडी उत्सव होतोय. मी सर्वप्रथम सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या प्रमुखांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक कार्यात असणारे युवराज भैया असतील आणि तसं वेळोवेळी मंत्रालयामध्ये किंवा गोव्याच्या प्रचारामध्ये सोमेश आमच्या सोबत होते, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी महेश दादा सोबत. खऱ्या अर्थानं एक चांगला उपक्रम या सोलापूरमध्ये एक चांगला पायंडा सुरू व्हावा म्हणून युवराज भैया आणि सोमेश वैद्य हे दोघं मिळून करतात. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर हिंदू धर्मामधील एक परंपरा म्हणावं लागेल, एक चांगला उत्सव म्हणावा लागेल की एक दहीहंडी उत्सव म्हणून आपण सर्वजण साजरे करतो. याच्यातून आपल्या धर्माच्या एकतेचा संदेश जातो. समाजातील सर्व समाज घटकाला सोबत घेऊन अशी जर आपण हंडी उभा केली तर निश्चित एक चांगलं यश आपल्याला मिळतं. हा एक संकल्प आणि संदेश याच्या माध्यमातून आपण देत असतो. सोमेशजी असतील, युवराज भैया असतील, सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की समाजातली चांगली माणसं एकत्र आले तर निश्चित भविष्यामध्ये चांगलं काहीतरी आपल्या हातून घडत असतं. त्यामुळे मी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. मी पाहिलं की ठाण्यापासून काही संघ या ठिकाणी आले आहेत. आपण सगळ्यांनी सुरक्षित आणि एक चांगली दहीहंडीचे थर आपण रचावेत आणि निश्चित आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माझ्या आणि युवराज भैयाची महाराज तशी भेट झाली. एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी समाजाच्या वाड्या वस्त्या असतील, तांडे असतील, या सगळ्यावरती एक चांगला संपर्क असणारा कार्यकर्ता आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात आणि त्यांच्या जोडीला सोमेश आमचा जसा मंत्रालयामध्ये भेट होणारा कार्यकर्ता आज या ठिकाणी सामाजिक कार्याला सुरुवात करतो. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देव, देश आणि धर्माची सेवा घडो हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.